गाथा ऐकून अभिमानाने भरून जाई छाती. प्रत्येक शिवभक्तांच्या मनामनात वसतात राजे छत्रपती, राजे छत्रपती. अशा छत्रपतींच्या स्वराज्यातील मी कुमारी तांगतोडे तुलसी पुंडलिक आपल्या समोर विषय मांडित आहे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिथे ज्याच कामी पडो देह माझा, नमामी नमामी. असे म्हणतात ना, दृष्टी एकच असते पण ते पाहणारे डोळे मात्र दोन असतात. मार्ग एकच असतो पण ते चालणारे पाय मात्र दोन असतात. प्रकाश एकच असतो पण जळणारे दिवे मात्र अनेक असतात. त्याचप्रमाणे बोलणारा एकच असतो पण ते ऐकणारे मात्र हजारो असतात. असं काहीतरी लिहावं की कुणीही ते पुसू नये आणि पुसता आले नाही म्हणून काळावरही रुसू नये. असाच काहीसा इतिहास आहे एका महान व्यक्तीचा. ते महान व्यक्ती म्हणजेच डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. त्यांच्या स्मृती व कार्यास शतशः वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे, मोहन भाला पडतो आहे. शब्दांच्या शृंखला उघडताना मन आसमानचाही वाव घेतं. सुख आणि दुःखाच्या वळणवाटांना मन आसमानाही वाव देतं. खरं जगायचं कसं याची प्रेरणा कर्मवीर अण्णांसारखी काही आदर्शच देतात. म्हणूनच करावीशी वाटते तयांनाही वक्तृत्वरूपी वंदना. ज्ञानाचा दिवा भारतीयांच्या मनामध्ये चेतवणारा, इथल्या मनामनामध्ये स्वाभिमान फुलवणारा, देव दगडात नसतो तर माणसात असतो हे हेरून इथल्या माणसांमध्ये माणुसकी प्रेरणारा लोक महर्षी, शिक्षण महर्षी म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. महाराष्ट्र हा दगड धोंड्यांचा देश, महाराष्ट्र हा दगड धोंड्यांचा देश. भले रत्नाच्या खाणी या मातीत नसतील पण पृथ्वी मोलाची लाख नवरत्न याच मातीत जन्माला आली आणि त्यापैकीच एक म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. प्रणाम शिक्षण महर्षीला ज्ञानगंगेच्या भगीरथाला, प्रणाम शिक्षण महर्षीला ज्ञानगंगेच्या भगीरथाला, साक्षर केले खेड्यापाड्याला, अवघ्या महाराष्ट्राला, अवघ्या महाराष्ट्राला. प्रत्येक दिवस उगवतो आणि मावळतो, परंतु असा एक दिवस येतो जो आपल्या आयुष्याला कलाटणी देऊन जातो. तो दिवस म्हणजे बावीस सप्टेंबर, कारण या दिवशी एका महान भगीरथाचा जन्म झाला. असे म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात, ही मत खरंच खरी आहे. तुम्ही कोणत्याही महापुरुषाचे बालपण निरखून पहा, त्यांच्या बालपणीच त्यांच्या कर्तृत्वाची बीजे दृढपणे पेरली जातात, रुजवली जातात. म्हणूनच ते मोठे होऊन महापुरुष घडतात. मी तुम्हाला भाऊरावांच्या बालपणीचा काही प्रसंग सांगू इच्छिते. जेव्हा भाऊराव सातवीत शिकत होते तेव्हा भाऊरावांचे गुरुजी भाऊरावांना म्हणाले, भाऊ तू ज्या बेंचवर बसला आहेस ना, एक वेळ ती बेंच पुढच्या वर्गात निघून जाईल, एक वेळ ती बेंच पुढच्या वर्गात निघून जाईल, परंतु तू पुढच्या वर्गात जाणार नाही. तेव्हा भाऊरावांनी हसत एक गोड उत्तर दिले, मी शिकलो नाही तरी चालेल, मी शिकलो नाही तरी चालेल, परंतु या समाजाला मागे राहून देणार नाही. जो निधड्या घामाने भिजला, जो निधड्या घामाने भिजला, तो देशकार्यासाठी झिजला, तो देशकार्यासाठी झिजला.
असे म्हणतात ना, एखाद्याच्या आयुष्यात एक असा क्षण येतो की त्या क्षणानं संपूर्ण आयुष्यच पालटून जातं आणि तो खरा कसोटीचा क्षण असतो. भाऊरावांच्या आयुष्यातही असाच एक कसोटीचा क्षण आला. तो म्हणजे एकदा भाऊरावांचे वडील पायगोंडा पाटील यांच्याकडे काही पाहुणे मंडळी आली होते. सर्वजण जेवायला बसले होते. लक्ष्मीबाई त्यांना वाढत होत्या. पाहुण्यांनी पायगोंडा पाटीलांना प्रश्न केला, काय हो पायगोंडा पाटील, तुमचे चिरंजीव भाऊराव काय काम करतात? तेव्हा पायगोंडा पाटील म्हणाले, ते खूप मोठे काम करतो. तेव्हा पाहुण्यांनी उत्सुकतेने विचारले, खूप मोठे काम? ते बरे कोणते? तेव्हा पायगोंडा पाटील म्हणाले, काही नाही, दोन वेळचे खातो आणि गावभर विकतो. हे उत्तर ऐकताच शेजारी वाढत असलेल्या लक्ष्मीबाईंच्या डोळ्यात अश्रूंचे थेंब आले. त्या भाऊरावांना वाढत होत्या. त्यांचे अश्रूचे थेंब भाऊरावांच्या ताटात पडले. आपल्या पत्नीचे अश्रू भाऊरावांना पाहवले नाही. भाऊराव सरळ उठले आणि बाहेर गेले. खरं तर इथूनच त्यांच्या कार्याची खरी सुरुवात झाली. स्त्रीचे अश्रू अतिशक्ती मानले जाते. सीतेच्या अश्रूंनी रामायण घडले, द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडले आणि लक्ष्मीबाईंच्या अश्रूंनी ऐतिहासिक नामवंत अशी रयत शिक्षण संस्था घडली. अर्थात रयतेचे रामायण लिहिले गेले. वेलीवरती वेल गुंफुनी पुष्पांचा पडे सडा, वेलीवरती वेल गुंफुनी पुष्पांचा पडे सडा, दीप उजळून जाता जाता प्रकाश व्यापे विश्वा, प्रकाश व्यापे विश्वा. कर्मवीर भाऊराव पाटीलांनी चार ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणावीस रोजी सातारा जिल्ह्यातील काले येथे रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. वटवृक्ष हे बोधचिन्ह व स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद या ध्येयाने सुरू केलेली रयत शिक्षण संस्था आज आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून ओळखली जात आहे. तेलाशिवाय अर्थ नाही समईच्या वातीला, धारीशिवाय अर्थ नाही तलवारीच्या पातेला. तेलाशिवाय अर्थ नाही समईच्या वातीला, धारीशिवाय अर्थ नाही तलवारीच्या पातेला. तसेच रयत शिक्षण संस्थेशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. कर्मवीर भाऊराव पाटील नेहमी म्हणत, तुम्हाला जर एका वर्षाची बिदागी हवी असेल तर धान्य पेरा, शंभर वर्षाची बिदागी हवी असेल तर माणसं पेरा, आणि जर आणि जर तुम्हाला हजारो वर्षाची बिदागी हवी असेल तर चांगले विचार पेरा, तर चांगले विचार पेरा. असे म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीची साथ असते. त्याचप्रमाणे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्यात सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचाही अगदी मोलाचा वाटा. मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छिते. एकदा भाऊराव संस्थेच्या कामाकरिता बाहेर गावी गेले होते. वसतिगृहातील अन्न संपले होते. मागे थकबाकी असल्यामुळे कोणीही उधार देत नव्हते. वसतिगृहातील सेक्रेटरी वहिनीकडे आला. वहिनीकडे देण्यासाठी काही नव्हते. राहता राहिला एक दागिना सौभाग्य अलंकार जो एक तरी अंगावर ठेवायला हवा होता. वहिनींना काय करावे सुचेना. अखेर त्यांनी निश्चय घेतला. वसतिगृहातील मुले बारा घरची असली म्हणून काय झाले, ते शिकतील, त्यांच्या जीवनाचे कल्याण होईल असा विचार करून त्यांनी शेवटी सौभाग्य चलेला मंगळसूत्रही सेक्रेटरीच्या हातात दिले. कर्ण लाजू व विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे दिला कोणी दिले मन.
अरे आभाळा एवढे हिला कोणी दिले मन? कोणा कोणाची ही मुले काय होते नाते तिचे, कोणा कोणाची ही मुले काय होते नाते तिचे. लढा लाविला सर्वांना राज्य निर्भीड ममतेचे. इवल्याशा लेकरांना दिले पाठ समतेचे, इवल्याशा लेकरांना दिले पाठ समतेचे. अभिमान आम्हा तिचा जीव टाकू ओवाळून. अरे आभाळा एवढे हिला कोणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कोणी दिले मन. म्हणूनच मला म्हणावीसे वाटते, रयत शिक्षण संस्थेवर सावली आहे वटवृक्षाची, रयत शिक्षण संस्थेवर सावली आहे वटवृक्षाची. गोरगरीब जनतेसाठी अलंकार विकते ती माऊली रयतेची, अलंकार विकते ती माऊली रयतेची. शेवटी मला जाता जाता सुरेश भट यांची एक सुंदर कविता म्हणावीशी वाटते. आयुष्य आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या लढणं छान आहे. काटेकरी फुलांची झुलती कमान आहे, उचलून घ्यावं ते दुनिया दुकान आहे. चुकांसाठी कधी कधी रडावं लागतं तर कधी हसावं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. जय हिंद, जय कर्मवीर, जय शिवराय. धन्यवाद.